आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाकडे जाणाऱ्या नीलकमल फेरी बोटीला एका सुसाट स्पीड बोटने धडक दिली. या अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये 3 नौदलाचे कर्मचारी आहेत, तर 101 लोकांना सुखरूप बचावलं. पण या अपघातामध्ये नाशिकहून मुंबईला उपचारासाठी आलेलं संपूर्ण कुटुंब काळाच्या पडद्याआड गेलं आहे. 2 दिवस रुग्णालयामध्ये उपचार केल्यानंतर हे कुटुंब समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेटवे ऑफ इंडिया परिसरात आले होते. मात्र त्यांचा हा आनंद क्षणात विरला. या दुर्घटनेत संपूर्ण कुटुंबाचा बुडून मृत्यू झालाय. राकेश आहिरे, पत्नी हर्षदा आहिरे आणि मुलगा निधेश आहिरे असं बोट दुर्घटनेत मृत पावलेल्या कुटुंबाचं नाव आहे. ते पिंपळगाव बसवंत येथील रहिवासी होते. राकेश आहिरे हे दम्याच्या उपचारासाठी 2 दिवसांपूर्वी पत्नी आणि मुलासह मुंबईला आले होते. पण बोट दुर्घटनेत आहिरे कुटुंबियांचा मृत्यू झाला. 2 दिवस रुग्णालयात वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर आहिरे कुटुंब बुधवारी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटने समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले होते. पण नौदलाच्या स्पीड बोटने प्रवासी बोटीला धडक दिली. या दुर्दैवी अपघातात आहेर कुटुंबातील तिघांचे श्वास थांबला. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या घटनेने पिंपळगाव बसवंतच्या आहेर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. मृत राकेश आहिरे यांचे वडील नाना आहिरे यांचा बांधकाम व्यवसाय, तर राकेश यांना दम्याचा त्रास होता. 7 वर्षांपूर्वी कल्याण येथील हर्षदा यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. 5 वर्षांपूर्वी त्यांच्या घरात निधेश झाला होता. दरम्यान आजारावर उपचारासाठी ते नेहमी मुंबईला जात असे. यावेळी ते पत्नी हर्षदा आणि मुलगा निधेश यांच्यासह उपचारासाठी मुंबईतील खाजगी रुग्णालयात आले. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर ते मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले. पण नौदलाच्या बोटीने प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेत संपूर्ण आहेर कुटुंबियांचा मृत्यू झाला. राकेश आहेर यांचा जागीच पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर पत्नी हर्षदा आणि निधेश यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आहेर कुटुंबातील तिघांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.